मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. राजधानी साताऱ्यामध्ये सध्या मी आहे व मराठा आरक्षण जनजागृती रॅली आज साताऱ्यामध्ये आहे. आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तुम- तुम्हाला एक माझी विनंती, आपला जी सेवन न्यूज जो चॅनल आहे, वर्षापासून आपण कंटिन्यू अपडेट देत होतो, परंतु काही लोकांनी छेडछाड करून तो चॅनल बंद झालेला आहे. तर हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. अं, नमस्कार दादा, आपण नेमके कुठून आलेले आहे व आपलं नाव काय?
मी अमोल बोयटे, फलटण तालुका, शहर फलटण अं, या ठिकाणी आम्ही मर मनोजदादा जरांगे पाटील सातारा, जे आमच्या छत्रपतींची राजधानी, मराठा समाजाचं आराध्य दैवत छत्रपती श्रीमंत अं, छत- शिवाजी महाराज यांची अं, राजधानी, या ठिकाणी आम्ही फलटण तालुक्यातील अं, समाज बांधव, मराठा समाज बांधव जे आरक्षणासाठी गेले दोन हजार सोळा पासून आमचा लढा चालू आहे. आता मनोज दा- दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातारामध्ये शांतता रॅलीचं आयोजन असल्यामुळे फलटण तालुक्यातील विविध अ, भागातील प्रत्येक गाव खेड्यातील लोक हे अ, या रॅलीकरता प- तालुक्यातून आलेले आहेत. आता आमच्या बरोबर विशेष करून सासवड, जे आमच्या तालुक्यातील गा एक अ, गाव आहे, त्या गावातून अ, हे सगळे बहुसंख्य अ, मराठा बांधव या रॅलीसाठी उपस्थित राहिले असून आम्ही आता या शांतता रॅलीत अ, जो काही पुढचा प्रोग्राम आहे तो त्याप्रमाणे आमची वाटचाल राहणार आहे. जे जरांगे पाटील आम्हाला आदेश करतील त्याप्रमाणे मराठा समाजाची भूमिका इथून पुढेही राहील, असा विषय आता आम्ही गृहीत केलेला आहे.
आता जवळपासून मनोज जरांगे पाटलांचं आरक्षणाची ऐतिहासिक लढाई वर्षभरापासून चालू आहे, परंतु सरकारने आतापर्यंत जे कुणबीतून आपलं जी आरक्षणाची जी मागणी आहे, ज्यांच्या नोंदी आहे, शेतकरी हा कुणबी आहे, ह्या हे आरक्षणाचाच मुद्दा, हे आरक्षण कोर्टात पण टिकणार आहे, परंतु जाणीवपूर्वक सरकार हे देत नाही. तर जरांगे पाटलांच्या ज्या भूमिकेत आहे, जे लोक टीका करताय की शरद पवार सत्तर वर्षापासून आहे तरी पण त्यांनी पण ही भूमिका केली नाही, परंतु सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, मोदी आतापर्यंत काही कधी काही बोलले नाही, पण बीडच्या सभेत मोदी बोलले की जब तक मोदी जिंदा है तब तक पिछड़ा समाज हो, दलित समाज हो, आदिवासी समाज हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा. ये है मोदी की ताकद. आपण यांच्या वाक्याकडे कसं बघता?
आता तुम्ही जे सांगितलं त्याच्यावर आम्ही दोन हजार आता जस्ट आमचं अं, साखळी उपोषण फलटण तालुक्यात अं, अधिकारगृहासमोर चाललेलं आहे. त्यावेळेस सुद्धा आम्ही आमच्या समाज बांधवांपैकी आम्ही मत मांडलेलं आहे की हे जे काही राजकीय पुढारी ज्यांच्याकडे आम्ही आशावादी नजरेनं आतापर्यंत पाहत आलेलो आहे, हेच मुळात सगळे स- लबाड आहेत. त्यांनी स्वतःच्या पिढ्या संस- संरक्षित करण्याकरता स्वतःची मुलं बाळं परदेशात अं, पाठवून स्वतःचा प्रपंच कसा स्थिरस्थावर होईल याच्यावर काम करण्यासाठी भरपूर अं, प्रयत्न केले. त्यांना समाजाची, मराठा, विशेष करून मराठा समाजाचा तिरस्कार असल्यागत आहे. त्यांनी कधीही मराठा समाजाची तळमळ स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे समजली नाही. त्यांनी फक्त त्यांच्या मुलाबाळाचं भविष्य, त्यांच्या असलेल्या प्रॉपर्टी आणखी कशा अं, वाढतील याच्यावरच गेल्या अं, महाराष्ट्र जसा स्वतंत्र झाला आहे, म्हणजे अं, स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा अं, राज्याचा दर्जा मिळाला तेव्हापासून ही सगळी पुढारी मंडळी त्याच अं, विचाराने काम करत आलेले आहेत. आमच्या तर भाषेत ते हे सगळे हरामखोर मंडळी आहेत, त्यांना समाजाचं देणं घेणं असतं, तर तो देणार आहे तो आमचाच आहे, पण त्याला आमच्याविषयी का तळमळ वाटत नाही की आता परमेश्वरालाच माहिती. आणि ती तळमळ नसल्यामुळेच मराठा समाज आज एकसंघ होण्याच्या दिशेनं पाऊल टाकतोय. आणि जरांगे पाटलांनी ते आता संकलन करायला म- पश्चिम महाराष्ट्रातनं सुद्धा आता सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला हे सगळे पडसाद दिसणारच आहेत. राजकीय पटलावर जे कोण असतील प्रस्थापित त्यांना या मराठा समाजाची ताकद लोकसभेला जशी अं, समाजाने दाखवून दिली तशी येणाऱ्या विधानसभेला सुद्धा त्याची झळ त्यांना निश्चित पोचणार आहे. त्यांनी समाजाचं वाटोळं केलं त्या लोकांना समाज जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, असं माझं सुद्धा वैयक्तिक मत आहे.
तुम्ही कुठून आले?
मी फलटण तालुका सासवड म्हणून खेडेगाव आहे, तिथून आलो. विकास गणपती माझं नाव. तर शिक्षण शिक्षणासाठी अं, मुलांची जी तळमळ आम्ही आता पाहिली, ते सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मार्क असून देखील त्यांना पाहिजे ते कॉलेज भेटत नाही किंवा त्या वर उच्च दर्जाचं त्यांना शिक्षण भेटत नाही यासाठी.
इकडे कोणी बोलणार आहे का? या समोर या पटकन.
आणि ऐंशी टक्केवाला पाठीमागून त्याच्या पुढे जातोय आणि त्याच्या ऍडमिशन घेऊन येतोय आणि आपला सत्त्याण्णववाला त्याच्याकडे बघत राहतोय. त्यांची तळमळ आम्हाला आता बघवत नाही आणि आम्ही आता पेटून उठलोय. जरांगे पाटलांना आम्हाला फुल सपोर्ट करायचा आहे आणि सर्व समाज हा त्यांच्या पाठीशी आहे. आणि अ, आता आम्ही अ, सातारा राजधानीमध्ये त्यांना प- पाठिंबा देण्यासाठी अ, खेडेगावातून भरपूर लोकसंख्येने इथं हजर झालेलो आहेत. या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की खरोखर स- मराठा समाज पहिल्यासारखा राहिला नाही. आता पहिला चाळीस चाळीस एकर वीस एकर जमीन असणारा ल- समाज देखील आता एक गुंठ्यावर आलाय, चार गुंठ्यावर आलाय. तर तशी परिस्थिती राहिलेली नाही.
अं, दादा एक प्रश्न, काही लोक टीका करायचे की जरांगे पाटलाचं हे आंदोलन फक्त दोन तीन जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे व आता त्यांनी अभियान चालू केलेलं आहे. राणे पण बोलता की मी मराठवाड्यात येतोय, मला काय करतो जरांगे मी बघतो. त्यानंतर आता राज साहेब, जे राज साहेब आता आतापर्यंत विधानसभेत अत्यल्प जागा लढवायचे, ते राज साहेब जे आहे त्यांनी आता मराठवाड्यातलं अभियान यशस्वी केलं. व काही मीडिया चॅनलवरती मी बघितलं काल की राज ठाकरे यांनी आजपर्यंत राजकारणी कोणी मराठवाड्यात फिरत नव्हते, राज ठाकरेंनी ते अभियान यशस्वी करून दाखवलं. हा नेमका डाव जर म्हणायचा म्हटलं तर जे बिनशर्त ज्यांनी पाठिंबा दिला भाजपा जनता पार्टीला, तेच लोक आता मराठवाड्यामध्ये त्यांचा सूर, भाजपचा पण एक सूर आहे. राणे म्हणता मी मराठवाड्यात, राज ठाकरे म्हणता मी मराठवाड्यात. काय वाटतं याच्यावर आपण नेमकं, म्हणजे राज ठाकरे दोनशे पंचवीस जे उमेदवार उभे करणारे, मराठवाड्यात त्यांचं यशस्वी अभियान झालं, याच्या मागचं नेमकं कारण काय?
आता आपण जो प्रश्न विचारला तो राजकारणाला धरून आहे. आम्ही समाज म्हणून आताही जरांगे पाटलांच्या सोबतच आहोत, उद्याही राहणार आणि भविष्यात सुद्धा राहणार. जे मनोजदादा जरांगे पाटील जे राजकीय भूमिका असेल, सामाजिक असेल, आरक्षणाविषयी असेल, त्याच्याबरोबर आम्ही राहायची आमची ठाम भूमिका असणार. आता तुम्ही राज ठाकरे जे काय पुढाऱ्यांची नावं घेतली, हेच आमच्या समाजाचे खरे शत्रू आहेत आणि हेच खरे मारक आहेत. आता त्यांनी त्यांचं कॅम्पेन काय करावं हा त्यांच्या पक्षाचा अजेंडा असेल, त्यांनी कोणाची सुपारी घेतली आणि काय करणार आहेत, दुसरा कोण पुढारी काय करणार आहे, याला मराठा समाजाचं काही देणं घेणं नाही. मराठा समाज मात्र तुम्हाला मी निश्चित ठामपणे सांगू शकतो की येणाऱ्या काळात हे जे कोण असे लपंगे आलेले आहेत, येणार आहेत, त्यांना जाब हा विचारणारच. आणि जसं आता अनपट साहेबांनी सांगितलं की मराठा समाजाला जी काय पूर्वीची जे चाळीस पन्नास वर्षापूर्वीची काय मराठा समाजाची परिस्थिती होती, विभक्त कुटुंब पद्धती लागू झाल्यानंतर आज मराठा समाज एक काळाचा प्रगतशील बागायतदार आणि त्या गावचा मालक असायचा, पाटील असायचा. आजची परिस्थिती अशी आहे की तो मोलमजुरीच्या हिशोबात गेला आणि आता उत्पन्नाची साधनं कमी झाली. शिक्षण घेऊन सुद्धा त्या मराठा समाजातल्या विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला पुढे पावलं पडा नाहीत आणि म्हणून हा जी काय उद्रेक दिसतोय तुम्हाला, आम्ही सुद्धा आमची बायका पोरं प्रपंच घेऊनच आलेलो इथं. आणि दुसरी गोष्ट, शासन म्हणून जर काय विचार केला समाजाचा, तर समाजाचा शासन अजिबात विचार करत नाही. आता येणाऱ्या काळात हाच आमचा उद्या जर हा आरक्षणाचा तिढा जर शासनाने नाही सोडवला, ज्याच्यावर आमचा हक्कच आहे, जे आम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण पाहिजे तो आमचा हक्क आहे, तो ह्या शासनाने स्वतःची तुंबडी भरण्याकरता त्यांना त्या मार्गाने विकला. जे काय त्यावेळेचे राज्यकर्ते असतील, त्यांना समर्थन करणारे राजकीय मंडळी असतील, जे काय कुणी त्यांना द्या म्हटलं नव्हतं आणि घ्या म्हटलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट सांगतो, अशीच जर उद्विग्न परिस्थिती राहिली तर समाज आज सुद्धा उद्विग्नच आहे आणि येणाऱ्या काळात समाज शासनाला गुन्हेगारी प्रवृत्तीची कामं करायला भाग पाडेल आणि आमच्याकडेही दुसरा पर्याय राहणार नाही. शेती हा आमचा सगळ्यात मोठा व्यवसाय, तो आता खंडित होत चाललाय. पर्यायानं आम्हाला आपू, गांजा, चरस जे काय असतील वाम मार्गाचे धंदे, हे आमच्या समाजाला यांनी माती मारा मारायचं ठरवलं दिसतंय. आणि येणाऱ्या काळात जर तशी परिस्थिती झाली तर जे आता आपण परकीय देशात बघतोय, बांगलादेश म्हणा, पाकिस्तान म्हणा, या भारत वर्षात सुद्धा येणाऱ्या काळात लवकरच अराजकतेचं चित्र तुम्हाला दिसेल.
आपण देवाला मानणारे लोक आहे, आपण देव जो करेल त्या भावनेवर असतो, आपण शक्यतो अशा मार्गाने जात नाही.
नाही नाही, पर्याय नाही राहिला.
पण दुसरी गोष्ट ऐका ऐका एक महत्वाचा प्रश्न, फडणवीस साहेबांनी आता मेळावा जो घेतलाय ते म्हटले आता विचार नाही करायचा, तुम्हाला बोलायची वाट नाही बघायची का कोण मी काही बोलेल का तो कोण काही बोलेल, आता तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. व आता ठोकून काढा, आता बॅटिंग करा, ऐका आता अशी बॅटिंग करा, ठोकून काढा एकदम म्हणे.
फडणवीस साहेब फडणवीस साहेबच आहे ना.
तर या बाबतीत आता ठोकायची सुरुवात राज ठाकरेंनी केली, ते राखीव खेळाडू दिसता.
लाड असेल, दरेकर असतील, अजून पण असतील, काय वाटतं ठोकता ठोकता यांची विकेट जाईल असं वाटतं किंवा राज ठाकरेची धाराशिवमध्ये विकेट गेली असं वाटतं का?
शंभर टक्के जेणे कुणी अशी मनोवृत्ती ऐका, शंभर टक्के अशी कोणाची मनोवृत्ती असेल समाजाविषयी की काय असं कॅम्पेन राबवायची, तर समाज त्याला दोन आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेला समाजाने दाखवून गेलेला आहे.
ओके प्लेअर.
समाज एक संघ झाल्यानंतर कोणाचं अस्तित्व मोठं आहे आणि कोणाचं छोटं आहे. येणाऱ्या काळात ज्यांनी काय कुंभार रचणार आहेत किंवा रचतील तर त्यांना सुद्धा गाडल्याशिवाय मराठा समाज स्वस्त बसणार नाही. कुणी काय करावं, आमची काय राजकीय भाषा असणार नाही. मराठा समाजाचं एक आतापर्यंत रेकॉर्ड आहे की तो गावगाड्यापासून राज्यकर्ता म्हणून प्रस्थापित म्हणूनच काम करतो, पण त्यांनी कधीही कोणावर अन्याय अत्याचार करायची भूमिका कधीही मांडली नाही. आता हे पुढारी आमचेच आहेत असं आम्ही समजत होतो, आता ती व्याख्या इथून पुढे तुम्हाला कुठल्याही गाव पातळीवर दिसणार नाही. अगदी मी तुम्हाला निक्षून सांगतो, मोठ्या पुढाऱ्यांबद्दल बोलण्या इतपत आम्ही काही एवढे सक्षम कार्यकर्ते आहोत. आम्ही एक समाज बांधव आहोत, सामान्य मराठा.
स्वामी विवेकानंद म्हणता माणसाचा सगळ्यात मोठा दुबळेपणा म्हणजे आपण स्वतःला कमी समजतो.
नाही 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 ऐका, कमी समजणं म्हणून आम्ही कमी जे विभगलेलो होतो, मराठा समाज एकत्र येणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. ते जरांगे पाटलांच्या माध्यमातून असो, कोपरडीच्या महिला ज्या आमच्या महिला भगिनीवर अत्याचार झाला त्याच्या माध्यमातून आम्ही आम्ही तुम्हाला परत एकदा सूचित करतो की फलटण तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांचं सासर आहे. त्या ऐतिहासिक नगरीतून आम्ही येतो आणि जे महाराष्ट्रात मागच्या वेळेस सत्तावन्न मोर्चे झाले त्यातला फक्त आणि फक्त एकच मोर्चा मोर्चा मराठा क्रांतीचा दोन हजार सोळाचा तो फलटण तालुक्याने केला. बाकी सगळे जिल्हास्तरीय मोर्चे झाले. आम्हाला लढवायची काय कुणी गरज राहिलेली नाही आणि त्याच अनुषंगाने आजही आम्ही आजही काम करतो.
हो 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 बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
त्यामुळं हे कोण पुढारी काय म्हणतो त्याची व्याख्या काय, त्याचे स्पष्टीकरण तो तुम्ही
लोकांमध्ये त्याची जागरूकता झाली पाहिजे, कारण की आता विधानसभा आली आहे, पाटलांचा एक शब्द आहे पाडाचे किंवा उभे करायची. आता देणारा बनायचं काय, हा सगळ्यांचा निर्णय पाटील घेणार आहे. परंतु आता जो राज ठाकरे जे आतापर्यंत कधी उमेदवार अत्यल्प असायचे ते दोनशे पंचवीस जागा लढवणार आहे, त्यामुळे याचा फायदा जे आतापर्यंत मराठ्याच्या नावावर पाट्या फोडायच्या असतील, आंदोलन करायचे असेल, टोल नाके फोडायचे असतील, भैयाला हाकलून द्यायचे असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मराठा होता. पण मराठाविषयी जी जरांगे पाटलाची जी तळमळ आहे, जी प्रेम भावना आहे, उपोषण आहे, मोठा त्याग आहे, राज ठाकरे हे या ठिकाणी कुठंच दिसत नाही व ते त्याच्यामुळं आता जे विधानसभेत जे दोनशे पंचवीस उमेदवार ते देणार आहे याच्यात मराठा मत सुद्धा राज ठाकरेंना पडणार आहे. म्हणजे कदाचित जरांगे पाटलीने पाटलांनी जर उमेदवार दिले तर याच्यात विभा विभाजन झाला झालं म्हणजे भाजपाला फायदा होईल असा एक दाव आहे. काय वाटतं आपल्याला?
आपण जो म्हणताय तो शक्यता गृहीत धरायला काय हरकत नाही. जे आता जे काय आता राजकीय वारं तुम्ही सांगताय, आम्ही काय पाहिलं नाही, आम्ही अनुभवलंही नाही. परंतु आता जी काय राजकारणी मंडळी आहेत त्यांनी इंग्रजांचा वारसा जोपासायचा ठरवलेला आहे, तोडा फोडा आणि राज्य करा. मराठा समाज आता कुठंतरी एकसंघ व्हायच्या भूमिकेत आहे आणि होणारच आहे. यांनी किती जरी काय अगदी वाटा लावायचा विचार केला तरी समाजाची तळमळ कशासाठी आहे तर आरक्षणासाठी आहे. समाजाला राजकारणात काही रस नाही. आमचं मुलाबाळांचं, मुलींचं शिक्षण, त्यांचं भविष्य हे घडवण्याकरता समाज एकसंघ झालेला आहे. तो कुणा कुणी काय भूमिका घेतली म्हणून नाही, ही मागणी दोन हजार सोळा पासून आहे.
ही आजची मागणी नव्हे. आता ही मंडळी इंग्रजांची जी काय मेथड्स होती, दोनशे वर्ष राज्य जे काय इंग्रजांनी केलं की ह्या तोडा फोडा आणि राज्य करा, त्या भूमिकेतनं करत असतील तर मराठा समाज आता सजग झालेला आहे. असल्या कुठल्याही अं, कोरड्या बोलतापांना समाज त्यांना बळी पडणार नाही आणि समाज त्यांचं निश्चित त्यांना त्यांची जागा पुन्हा एकदा दाखवेल येणाऱ्या विधानसभेला.
एक शेवटचा प्रश्न, आपण मराठा समाज जातीवादी नाहीये, परंतु बीडमध्ये असं वाटत होतं की पाडा जो लाठीचार्ज झालेला आहे त्यांना धडा शिकवायचा असं टार्गेट जरांगे पाटलाच होतं, त्यांनी नाव नाही घेतलं, परंतु बीडमध्ये असं वाटायचं का वन साइड लढत होईल, परंतु तिथं खूप मोठा डाव खेळण्यात आला. पंचेचाळीस अपक्ष उमेदवार देण्यात आले, पंचवीस ते नुसते मुस्लिम उमेदवार होते व येणाऱ्या याच्याकडे सुद्धा आता हा खूप मोठे असे डाव खेळले जाते.
काय माहिती का, बीड जिल्ह्याचा आणि आमचा जास्त काय असा कनेक्टिव्हिटी नाहीये. आता ऐका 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 आता आमच्या भागापुरतं, सातारा जिल्ह्यापुरतं मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या मला ज्ञात आहेत त्या गोष्टीबद्दल मी आपल्याशी बोलू शकतो.
पण आता येणाऱ्या विधानसभेत दादा आपण कुठून आले?
की फलटण तालुका सासवड मधून आलेलो आहे. माझं नाव आहे अनपट, गोरख अनपट. आम्ही आज सातारा या ठिकाणी जरांगे पाटील साहेब यांच्या रॅलीसाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. गेली एक वर्षापासून जरांगे पाटील साहेब यांनी हा मराठा विकासाचा लढा चालू केलेला आहे आणि ह्या लढ्यामध्ये खरं वास्तविक आज वर्ष होत आलं. या लढ्यामध्ये लोक म्हणायचे फक्त की मराठवाड्यातच हा लढा चालू आहे, पण आज त्यांचे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार त्यांनी मुसंडी मारलेले आहे. आज त्यांचे सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर असेल, आज सातारामध्ये त्यांची बहुसंख्य असे मराठा तरुण आज या ठिकाणी युवक जमा झालेले आहेत आणि यांना अत्यंत या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा त्यांना बहुसंख्येनं असा समाज, हा मराठा समाज उभा राहिलेला आहे. आणि मराठा समाजाचं एवढंच म्हणणं आहे की आजपर्यंत गेली वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहोत, हा मराठी समाज हा मागासलेला आहे. मराठी समाजाचं हक्काचं आरक्षण आहे. अरे शेतकरी म्हणजेच हा कुणबी आहे, हा कुणबी म्हणजे हा शेती करणारा वर्ग आहे. आणि परंतु आज अशी या शेतकरी समाजाची परिस्थिती झालेली आहे की या समाजाला आज बहुसंख्यानं समाज वाढला गेलेला आहे. समाजाची आज आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. आज शेतकऱ्यांचा मुलं असतील मुलं असतील यांच्या नोकरीमध्ये त्यांना आरक्षण नाही, शिक्षण घ्यायचं म्हटलं तर त्यांची अतिशय परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. आणि ही परिस्थिती आज अशी बिकट परिस्थितीमध्ये मराठा समाज जात असताना इतर समाजानं सुद्धा मी म्हणतो विचार केला पाहिजे की मराठा समाज हा शेतकरी समाज आहे, हा कुणबी समाज आहे, तुम्ही का मान्य करत नाही? गेल्या चार महिन्यापूर्वी जे आंतरवाली सराटी येथे जरांगे साहेबांनी जे उपोषण केलं आणि त्याच उपोषणामध्ये शेकडो महिला लाठीचार्ज मध्ये मारल्या गेल्या, त्यांचं रक्त बंबाळ त्यांना केलं गेलं. आणि त्यावेळेस या चालू सरकारनं त्यांना आश्वासन दिलं की आम्ही जरांगे साहेब तुम्ही आम्ही मराठी समाजाला आरक्षण देऊ, पण त्यांनी काय आरक्षण पदरात पाडून दिलं? अहो त्यांनी एकच सांगितलं होतं की जे निजामशाहीच्या काळातल्या ज्या नोंदी आहेत, जे चोपन्न लाख नोंदी आज मिळाल्या आहेत, ह्या चोपन्न लाख नोंदी हे सरकार का शेतकऱ्यांच्या नोंदीवर घेत नाहीत? आज प्रत्येक गावात असेल, प्रत्येक जिल्ह्यात असेल, तालुक्यात कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, आज यांच्या काय नोंदी झालेल्या आहेत? कुठेतरी एखाद्या दोन नोंदी दाखवतात आणि म्हणतात की आम्ही चोपन्न लाख लोकांच्या नोंदी दिलेल्या आहेत. कुठे आहेत? नुसत्या कागदावर आहेत. पण प्रत्यक्षात शेतकरी कुटुंबातले आज तरुण युवक युवती असतील, आज काय ना नोकरीमध्ये आरक्षण लागतंय, नोकरीमध्ये आता त्यांना भरती चालू आहेत, त्यांना आरक्षण अभावी त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. तरुण युवक आता जे विद्यार्थी पास झालेले आहेत, तरुण मराठा समाजातले विद्यार्थी असतील, विद्यार्थी त्यांना डोनेशन कुठल्या एवढं मिळायचं? आणि अशा परिस्थिती म्हणून आता खऱ्या अर्थानं त्या मराठी समाजाला आरक्षण मिळण्याची गरज आहे. अरे आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, आम्हाला कोणाची भीक नकोय. पण सरकारला मला एकच सांगणं आहे की आम्ही कुणाच्या ताटातलं वडून घेत नाही, जे आमचं आहे ते आमचं आम्हालाच द्या. आतापर्यंत आम्ही ते सहन करून घेतलं, आतापर्यंत आमचा समाज त्याकडे दुर्लक्ष करत होता आणि इतर समाजामध्ये अतिशय अडचणी परिस्थिती होत्या. पण हा तो समाज इतर समाज आहे, हा समाज आज पुढे आलेला आहे. आज प्रत्येक समाजातील लोक सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला आहेत, परंतु आज मराठी समाजातील मुला मुलांची अशी ते बिकट परिस्थिती झालेली आहेत. आज त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवर सुद्धा नोकरी ठेवत नाहीत. काय त्यांच्या आई वडिलांनी करायचं? आज त्यांचे आई वडील लहानाचं मोठं करतात, कुठेतरी काबाड कष्ट करून त्या मुला मुलींना शिक्षण देतात, परंतु ज्यावेळेस तो मुलगा नोकरीला जाईल त्यावेळेस त्यांच्या आड आरक्षण येतं आणि या आरक्षणामुळं त्या मुलांना काही करता येत नाही. शेवटी ती मुलं आणि आई वडिलांना शेवटी मुलगाला फाशी घेण्याशिवाय त्याला कुठलाही त्याच्या मनामध्ये विचार येत नाही. कारण ह्याला एकच कारण आहे, आरक्षण. आणि म्हणून मला या राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला आरक्षणसाठी फसवू नका. आता जो मागं मुंबईला मोर्चा काढला, तुम्ही फक्त गाजर दाखवलं जरांगे पाटीलला. आज जरांगे पाटील साहेबांनी आपल्या घरावर तुळशीपत्र देऊन अखंड हिंद महाराष्ट्रामध्ये समाज एकत्रित करण्याचं काम जरांगे पाटील साहेबांनी केलेलं आहे. लोकांना वाटत होतं की महाराष्ट्रातला, पश्चिम महाराष्ट्रातला मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या मागं कमी आहे असे काही राजकीय पक्षवाले नेते मंडळी सांगत होते. पण आज आपल्याला डोळ्यासमोर चित्र दिसतंय की आज पश्चिम महाराष्ट्रात दौरा जरांगे पाटील साहेबाचा आहे. आज जेवढा मराठवाड्यात होता बहुसंख्येनं मराठा समाज, तेवढाच समाज आपल्याला या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा मला एकच सांगणं आहे या सरकारला सुद्धा, आम्हाला कुणाही कुठलंही सरकार सत्तेवर येऊ जावं, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही, पण ते आम्हाला एकच आहे की मराठी समाजाचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला मिळावं आणि पुढच्या पिढीतल्या आमच्या तरुण युवक युवकांना नोकऱ्या मिळाव्यात, एवढीच आमची या रॅलीच्या माध्यमातून मला मीडिया पुढे सांगायचं आहे.
एक एक महत्वाचा आता शेवटचं आणि व्हिडिओ आता संपू आपण. मराठा समाज जर म्हटला तर शेतकरी, शेतकऱ्याच्या बाबतीत आज इतकी म्हणजे शेतीची दुर्दशा झालेली आहे की एक तर पाणी पाऊस वेळेवर पडत नाही, त्यानंतर पिकाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबानी कर्जबाजारी झालेला आहे, शेतकरी काही काही आत्महत्या बऱ्याच प्रमाणात झालेल्या आहे. विशेष म्हणजे शेतकरी पोरांचे ते लग्न होत नाही, चाळीस चाळीस वर्षे वय झाले असेल, ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे.
आणि आरक्षणाचा प्रश्न या याबाबत आपल्याला काय वाटतं? दुधाचे दुधाचे भाव जर पंचवीस रुपयाच्या पुढे जात नाही, पाणी बॉटल पंचवीस रुपयाला विकते, काय वाटतं?
आज अशी परिस्थिती आहे त्यावर जे पहिलं दूध चाळीस लिटर रुपये दूध असं चाळीस लिटर रुपये दूध, आज दुधाची परिस्थिती अशी आहे की ते वीस रुपयाला मिळतंय. आज पाण्याच्या बाटलीची किंमत वीस रुपये आणि चाळीस रुपये या दुधाच्या बाटलीची किंमत होती. ती खताची गोणी आज जी पाचशे सातशे रुपयाला मिळायचं डीएमके एच के, आज तेराशे पन्नास एवढे खताचे भाव गेलेले आहेत. आज त्या खताला चौदा टक्के सोळा टक्के तुम्ही जीएसटी लावताय. अरे कशासाठी तुम्ही एवढं जीवस लागताय? एक तर शेतकऱ्याला वेळेवर पाऊस पडत नाही, वेळेवर कुठलेही त्यांना पीक घेता येत नाही. आर्थिकदृष्ट्या हा मराठा समाज मागासलेला आहे आणि आर्थिकदृष्ट्या समाज मागितला असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करताय सरकार? प्रत्येक सरकार येईल ती फक्त घोषणाबाजी देतोय आणि मराठा समाजाचा फक्त आश्वासन की तुम्हाला आम्ही देऊ. अरे दहा टक्क्यातून काय म्हणतात? ई डब्ल्यू सी मध्ये तुम्ही म्हणता तुम्हाला आरक्षण दिलंय. अरे आम्ही म्हणतो तुम्हाला आम्हाला ई डब्ल्यू मध्ये देऊच नका. जे पन्नास टक्के आम्ही ओबीसी मध्ये आहे मराठा समाज, कुणबी नोंदी आहेत.
कुणबी नोंद.
आज चोपन्न लाख कुणबी नोंदी मिळाल्यात. आज चोपन्न लाख कुणबी नोंदी ह्या जर प्रत्येक कुटुंबातला एक असेल तर त्याच्यामध्ये आज दीड ते पावणे दोन कोटी लोकांना कुणबी नोंदी मिळाल्या आहेत. मग त्या तुम्ही का पटलावर आणत नाही? तुम्ही त्याची सर्टिफिकेट का त्यांना देत नाही? आज शेतकऱ्या एवढा भरकट चाललेला आहे की आज खताचे भाव बघा, आज दुधाची काय परिस्थिती झालेली आहे. आज शेतकऱ्यांनी जर दोन गाय पाळल्या तर आज त्या गायला जवळजवळ एक गाय पाळायची म्हणजे त्याला महिन्याला जवळजवळ सात ते आठ हजार रुपये खर्च येतो. पण त्या आज दुधाचा जर किंमत बघितली तर वीस आणि पंचवीस रुपये, त्याच्या डबल सोळा सोळाशे रुपये सोळा हजार खर्च होतो महिन्याचा. अशी परिस्थिती आहे.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण सध्या साताऱ्यामध्ये आहे.
जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा,
एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी जय, भवानी.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय.
तर आपण साताऱ्यामध्ये होतो व जी मराठवाड्यामध्ये परिस्थिती, जी सोलापूरमध्ये ऐतिहासिक गर्दी होती तीच ऐतिहासिक गर्दी आता साताऱ्यात पण होणार आहे. कंटिन्यू अपडेट घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Satara.